अ, प्रवासाच्या व्यतिरिक्त आणखीन थोडंसं आपण अ, तुमच्या कम्युनिटीकडे येऊया.
हो, नक्कीच.
खरं तर अ, आपण वास्तव कट्ट्यावरती बोलतोय, काही गोष्टी अ, माझ्याकडून पण वास्तववादी विचारा वाटतात मला.
हो.
तुम्ही सुरुवातीला सांगितलं की अ, मी कधीच टाळी वाजवून पैसे मागितले नाहीत किंवा मी कधी भीक मागितलं नाही.
नाही. नाही.
आजही आम्ही पाहतो की सिग्नल असेल, रेल्वे असेल, बस स्टँड असेल, कुठेही की बऱ्याच वेळा टाळ्या वाजवून किंवा अ, भीक मागून पैसे, आपण भीक म्हणायला नको त्याला, पण पैसे मागितले जातात.
हं.
अर्थात समाजाने नाकारले म्हणून त्यांच्यावरती वेळ आली. समाजाने जर स्वीकारलं तर कुणाला हवंच नाहीये हे मीच सांगतोय.
हं.
परंतु अ, अजूनही समाजामध्ये तुम्हाला जसं वाटतं समाज आम्हाला स्वीकारत नाहीये, तसं समाजामध्ये आणखीन एक भीती असते की जर एखादा तृतीयपंथी जर दिसला, सिग्नलवर असेल, रेल्वेत असेल, तर भीती वाटते.
हं. हं. सर, ज्याला आपण आपलं करतच नाही ना, त्या व्यक्तीबद्दल न्यूनगंड राहतो मनामध्ये. बघा, जुन्या लोकांपासनं सांगत आले, म्हणजे आजी आजोबा, म्हणजे मी आत्ता आत्ता कुंभमध्ये मी हे अनुभवलंय की एक आई तिच्या लहान मुलाला, चार पाच वर्षाच्या मुलाला सांगते, हा उधर मत जा, उनको बोलूंगी तुझे उठा के ले जाने को.
लहानपणापासूनच मनात ती भीती.
हो सर, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं ना की मी तो ते आता स्टडी करते ना ह्या गोष्टींचा, की कुठून सुरुवात होते ना सर, आमच्याबद्दल तिरस्काराला सुरुवात कुठून करतात, नेमकं समाज करतो की आईवडिलांचे संस्कार करतात, की नेमकं शाळेतलं कॉलेजला शिक्षण करतं. पण सर ना, मी आता बघितलं आहे कुठेतरी आम्हाला तिरस्कार घरापासून सुरू होतो, घरदार सोडावं लागतं, मग आम्हाला गुरु करावा लागतो, मग गुरु केल्यानंतर आमचं शिक्षण नसल्यामुळे आम्हाला शेवटी पर्यायी आमचे गुरु लोक भरपूर आहेत. हे बघा, मी तुम्हाला सांगते, आमच्या पुण्याचे मालक आहेत रंजिताजी नायक ज्या मा आहेत, त्या इतकं छान समाजकार्य करतायत पुण्यातल्या तृतीयपंथी ट्रान्सजेंडर्ससाठी, L G B T Q पूर्ण कम्युनिटीसाठी. मंगलमुखी संस्था आहे, त्या खूप छान काम करतायत. किन्नरमा ट्रस्ट आहे, अस्तित्व आहे, तुम्हाला सांगते मैत्री आहे, आपलं चार चौघी आहे, त्याच्यानंतर आपल्या अस्तित्व आहे, सगळेच करतायत ना. आणि इंटरनॅशनल ट्रान्सजेंडर पर्सन्सचं माझे गुरु स्वतः कम्युनिटी चालवते की इंटरनॅशनली त्या सगळ्या कम्युनिटीला एकत्र करून हे कार्य करताय. सर खूप आहेच करण्यासारखं. फक्त काय होतंय की समाजाचा ना दृष्टिकोन थोडा असा होतोय, थोडा असा होतोय, पण हे कशामुळे ते वंश परंपरागत आपल्यावर होत असलेले संस्कार.
बरोबर,
बरोबर. मला हौस आहे का भीक मागायची? नाही ना, बरोबर.
कुणालाच नसते.
पण तुम्ही मला घरापासूनच इतकं टॉर्चर करत राहिले ना की माझं शिक्षण न करता मला निघून जावं लागलं.
बरोबर,
मग ठीक आहे, मी मी ज्यावेळेस मी गुरूंचा हात धरते त्यावेळेस माझ्याकडे पर्याय नाही आहे की माझी गुरु जर चांगली आहे तर माझी गुरु मला शिकवते, माझी गुरु मला मोठी करते. खूप आहेत, आपल्या पुण्यातल्या आहेत, आपल्या नगरमधल्या आहेत, आपल्या मुंबईच्या आहेत.
खूप म्हणजे आत्ता तर तुम्हाला सांगते की आमच्या समाजाचे जे सर्व नायक आहेत ना, ते नायकजी म्हणजे मी तर मानते ह्या सगळ्या गोष्टींना की ते आत्ता आमचे परमेश्वर आहेत खरं तर.
नायक म्हणजे?
नायक मीन्स हेड ऑफ कम्युनिटी. आमच्या त्या त्या घराण्याचे एक एक हेड असतात.
ओके. अच्छा.
तर इतकं म्हणजे आज देवासारखं आमच्यासाठी काम करतायत ना. अहो, आम्हाला जर शिकायचं असेल ना, आम्हाला शाळेत घालतायत. आम्हाला जर श- काम करायचं असेल ना, तर आमच्यासाठी रोजगार मिळवून देत आहेत. आम्हाला जर अ, कुठला तरी बिझनेस करायचा ना, तर आम्हाला ते फंड उभे करून देत आहेत आणि ते करायला भाग पडतायत.
बर.
खूप जण आहेत बघा तुम्ही, ते करतायत.
हो.
शिवणकाम करणाऱ्या, त्याच्यानंतर हेअरशी रिलेटेड कामं, पार्लरशी रिलेटेड कामं करतायत ना सर. पण तुम्ही बघा, जिथे अडाणी राहिले काही की ज्यांना स्वतःहूनच त्यांना नाही इच्छा, त्यांना नाहीच करायचंय, तर ते शेवटी पर्यायाने काय करताय, सिग्नलवर, बसवर उभे राहतात. आणि तुम्ही जर म्हणाल की बधाई किंवा अ, तुम्ही शगुन घ्यायला जातात, तर सर ही हिंदू सनातन धर्मातून आलेली परंपरा आहे.
येस, ते मला विचारायचं होतं.
देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर हे डेमिगॉड्स आहेत, उपदेवता आहेत. ते उपदेवतांच्या श्रेणीमध्ये होते, आहे आणि राहतील. कारण ही हिंदू सनातना सनातन धर्माच्या वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये उल्लेखित देवता आहेत. सो ते उपदेवता आहेत. परंतु कालांतराने जसं आक्रमणं वाढत गेली, म्हणजे रामायण महाभारतानंतर सगळं घडत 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 हळूहळू आपण पुढे आलो, तेव्हा मुघल आले. मुघलांच्या काळामध्ये खूप साऱ्या घटना घडल्या. मग मुघलांनी ट्रान्सजेंडर्सला त्यांच्याकडे ठेवून घेतलं. मग त्यांनी ट्रान्सजेंडर्सला त्या कम्युनिटीत ठेवलं. आपल्याच काही समाजातल्या लोकांनी त्यांना देवधार्मिक कामं करायची, त्यांना तिथून बहिष्कृत केलं. मग हा वंचित समाज झाला आमचा. आणि मग ते थोडं थोडं काय झालं, बदलत गेलं. इंग्रजांनी सर अठराशे वीसमध्ये, अठराशे सत्तावीस अठराशे सत्तावीस त्यावेळेस इंग्रजांनी ना त्यांच्याकडे हे सगळं बंद केलेलं होतं. मग त्यांनी ना भारतामध्ये पण संख्या पाहिली की मग त्यांनी काय केलं माहिती का, आपल्याकडे पण अठराशे बहात्तरमध्ये त्यांनी आपल्याकडे पण हे बघायला सुरुवात केली सर्चिंग. आणि शेवटी त्यांनी सर एकोणावीसशे सत्तावीसमध्ये आपल्या भारतामध्ये ब्रिटिशांनी एक कायदा आणला होता.
बर.
म्हणजे आम्हाला चोर जमात, म्हणजे वंचित जमात नाही, चोर जमात म्हणजे डाकू जमात म्हणून आम्हाला बाजूला काढून दिलं होतं. एकोणीसशे सत्तावीस तीसची गोष्ट की तेव्हा आम्हाला बाजूला काढून दिलं होतं.
त्यावेळेस.
दुर्लक्षित समाज झाला. मग दुर्लक्षितचं काय झालं सर, ते मुघलांच्या ह्याच्यात गेले, मग तिथून ते बाजूला आले, मग तिथून ते त्यांना चोर घोषित केलं गेलं, गावाच्या बाहेर ठेवलं गेलं गेलं बहिष्कृत ठेवलं गेलं त्यांना. आणि ते बहिष्कृत राहिल्यामुळे काय झालं की हळूहळू ना आमच्या मनावर ते बिंबत गेलं की समाजाने आम्हाला वाळीत टाकलं, समाजाने आम्हाला वाळीत टाकलं, समाजाने आम्हाला वाळीत टाकलं. संविधान आलं सर. संविधानानंतर स्वातंत्र्याच्याही सत्तर सत्तर वर्षानंतर सुद्धा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये we are Indians.
मग आत्ता दोन हजार चौदामध्ये वी आर ट्रान्सजेंडर्स. मग आत्ता दोन हजार एकोणावीसमध्ये हा संविधानाचे कायदे आमच्यासाठी पण आहेत.
आता सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे,
हो, म्हणजे सर हे हळूहळू आलं. मग शिक्षण घेतलं ना, ते अधिकारी आमच्या I P S आहे आमचे, तुमच्या आमच्या मंडल प्राचार्य आहेत, त्याच्यानंतर मॉडेल्स आहेत, अभिनेत्रीज आहेत, मोठ्या मोठ्या पदावर आहेत आहेत.
प्रत्येक क्षेत्रामध्ये येत आहेत आता.
पण जे शिकूच नाही शिकले, ज्यांना टॉर्चरिंगच झालं, त्यांना पर्यायाने हे करावं लागलं. आणि हिंदू सनातन धर्मापासून ही परंपरा जी चालू आली ना, ढोलीची आणि शगुनची, म्हणजे ढोलकची आणि शगुनची, ही परंपरा सर आत्ता चालू ठेवणं, कारण प्रत्येक संप्रदाय आपली एक प्रथा जपत असतो. मग आम्ही आमची प्रथा का जपू नये?
बरोबर बरोबर, ऑब्व्हियसली जपलीच पाहिजे.
बरोबर आहे? प्रत्येकाची एक संप्रदायाची प्रथा असते. सो प्रभू श्रीरामाच्या असं सांगतात माझे गुरु आणि आमचे सगळे सांगतात की प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला तेव्हाही दशरथ राजाकडे आमच्या वंशजांनी बधाई घेतली होती, शगुन घेतला होता. प्रभू श्रीकृष्णांचा जन्म झाला तेव्हाही नंदराजांकडे जाऊन घेतली गेली होती. म्हणजे तेव्हापासून ह्या परंपरा आल्या. तरीही लोकांनी त्या दुर्लक्षित भावनेतून पाहत गेले आणि हळूहळू हळूहळू हे बदलत गेलं. नाही तर प्रभू श्री रामचंद्रांनी आशीर्वाद दिला होता, त्यानंतर तर आमचं चांगलंच होतं. आम्ही देवधार्मिक क्षेत्रात होतो, आम्ही देवाची माणसं होतो. आता काही देवाची माणसं वगैरे म्हणतच नाही, फार ठराविक लोक आहेत जी देवाची माणसं म्हणतात. आणि मग प्रकर्षाने ह्या गोष्टी सांगण्यासाठी कुठेतरी मनाला त्रास होतो की नाहीच काही ऑप्शन उरले सर. मग शेवटी आम्हाला जे करावं लागतं त्या गोष्टीला तुम्ही भीक म्हणता, भिक्षा म्हणता, आणि तुम्हीच आम्हाला भीक मागण्यासाठी मजबूर पण करता.
बरोबर
आणि प्रसंगी सर तुम्हीच अँटी बेगर्स ऍक्टच्या अंतर्गत आमच्यावर गुन्हे दाखल करून आम्हाला जेलमध्ये टाकता.
बरोबर,
का मी मान्य करते, कोणी जबरदस्ती करतं म्हणतं, कोणी असं करतं. सर बहिरूपी पण खूप झालेत. म्हणजे आमच्या आम्ही तृतीयपंथी आहोत या नावाखाली काही पुरुष साड्या घालून, म्हणजे मी स्वतः दोन चार वेळा पकडले आहेत.
एक्झॅक्टली,
बऱ्याच ठिकाणी मी हे प्रकरणं पाहते आहेत की काही पुरुष काय करतात की साड्या नेसून आणि तृतीयपंथी असल्याचा आव आणून ते करतात, भीक मागतात किंवा ते त्रास देतात, ड्रिंक करून, लाथा मारून, बुक्क्या मारून, हिसकून, चोऱ्या करणं, ह्या सगळ्या गोष्टी ते करतात. हा, जे बहिरूपे म्हणजे बघा, तुमचे पुरुष तुमच्या स्त्रिया ज्यांना आमच्यासारखं बनून भीक मागायची असते, कारण तुम्हाला आयतं खायचं आहे.
बरोबर
आणि जे आम्ही आहे की आम्ही त्या गोष्टीतून तुम्हाला आशीर्वाद देतोय, तरी तुम्हाला आम्हाला दहा रुपये द्यायचे नाही, तरी तुम्ही आम्हाला भिकारीच म्हणतात. म्हणजे सर ही मेंटॅलिटी समाजातून आमच्या तिरस्कारापर्यंत पोहोचली.
बरोबर.
आणि मग एक पिक्चर बघता तुम्ही काही क्षणांचा, ट्रेलर म्हणू आपण, एक सेकंदाचा, की कोणीतरी साडीच काढली आहे, कोणीतरी टाळ्याच वाजवत आहे, कोणीतरी शिव्याच देत आहे, कोणीतरी काही करतंय. सर त्यांचं फ्रस्ट्रेशन समजून घ्या ना कधीतरी. आम्हाला किती मानसिक त्रास होत असेल.
आईबापांनी टाकून दिलं ना नवरा ना पोर बाळ ना भाऊ बहीण ना कोणी, आम्ही ना आमचे गुरु, आम्ही एवढेच उरलो ना.
बरोबर.
आमचे गुरु आम्हाला आई वडील बहीण भाऊ सगळे नात्यांचं प्रेम देतात, मान्य आहे आम्हाला, पण आम्हाला जगण्यासाठी काहीतरी करावं लागेल ना. मग तुम्ही जर कुठेच ऑप्शन नाही देते तर करतो आम्ही. आणि आता खूप कमी झालं आहे सर.
बरोबर. पूर्वी म्हणजे तुम्ही ज्यावेळेस लहान होतात त्यावेळेस ह्या गोष्टी दाखवायला कोणी समोर येत नव्हतं, पण आज परिस्थिती बदलली.
नाही नाही भीती वाटायची मला स्वतःला सुद्धा.
पण आज तुमची जी काही कम्युनिटी आहे, तुम्ही ज्याला म्हणता L G B T Q, ती कम्युनिटी आज ग्रुप तयार झालेत, आज बरीच लोक एकत्र येतात आणि स्वतः सांगतात.
Q सर संप्रदाय ना, मी तुम्हाला काय सांगितलं की संप्रदायाचं काम करतं, तसं आम्ही आमच्या संप्रदायाच्या रूढी परंपरा पाळतोय सर. ह्या संप्रदायाच्या लोकांचं जसं आता संघटन झाले, मी फक्त उदाहरण म्हणून सांगते की वारकरी संघटन आहे, कामगार संघटन आहे, प्रत्येकाचं एक मालक संघटना आहे, रिक्षा संघटना आहे, मग तृतीयपंथीयांच्या संघटना का नको? मग आम्ही पण आमचं एकत्रीकरण म्हणजे आम्ही पण असं दाखवलं की we are.
असं पाहिजे. काय वाटतं, पहिल्यापेक्षा बदल होतोय?
हो बराच, म्हणजे मी पंधरा वर्षात जे पाहिलं त्याच्यामध्ये तर खूप बदल झालाय आत्ता. आणि मी मला वाटतं म्हणजे मी नेहमी या गोष्टींचा अनुभव म्हणजे मला पण काही काही मॅनिफेस्ट करायची <laughs> सवय असते, मॅनिफेस्टेशन चांगलं असतं की मला असं वाटतं की कधी आता सरपंच आहेत, कोणी ग्रामपंचायत सदस्य आहेत, मला वाटतं कधीतरी आता महापौर, नगरसेवक, आमदार तर होऊन गेले, खासदार, मंत्री, कधीतरी मुख्यमंत्री झालं तर खूपच नशिबाने रामांच्या आशीर्वादाने म्हटलंय राज्य येईल तर पंतप्रधान. हा, बट ते आमच्यावर पण डिपेंड आहे.
बरोबर.
आम्ही शिकलो सवरलं नाही, राजकारणी असायला काही शिकलं नाही पाहिजे, पण मला वाटतं की शिकून सवरून शिकून सवरून आम्ही ते झालं पाहिजे की जेणेकरून देश चालवण्याची ताकद आमच्यात पण आहे हे सिद्ध करण्याची नक्कीच परमेश्वर माझं हे मॅनिफेस्टो नक्की पूर्ण करेल.
<laughs> पण एक कम्युनिटीचा प्र प्रमुख म्हणून तुम्हाला जाणवतंय असं की बदल होतोय आणि बदल होईल, समाज स्वीकारतोय?
हे बघा, मी त्या कम्युनिटीचा घटक आहे म्हणून मी सांगते की आता ना आम्ही लोकांनी काय ठरवलं माहिती का आमच्या कम्युनिटीने, तू नाही आहे का ना तर मैं दो कदम आगे आऊंगी.
अच्छा,
तुम्ही येतच नाही ना, तुम्ही घाबरताय आम्हाला.
बरोबर.
पण जोपर्यंत मी तुमच्या जवळ येऊन तुमच्याशी त्या आचरणाने नाही वागणार तोपर्यंत तुम्हाला माझा लळा नाही लागणार, जोपर्यंत तुम्हाला माझा लळा नाही लागणार तोपर्यंत तुम्ही मिठी नाही मारणार, जोपर्यंत मिठी नाही मारणार तोपर्यंत आपुलकी आणि नाते नाही जपली जाणार.
एक्झॅक्टली तुम्ही तेच करताय आता.
हो,
आज तुम्हाला लोक मोठ्या मोठ्या कार्यक्रमात, मोठ्या मोठ्या स्टेजवरती का बोलवतात?
येस,
जर मी जसं तुम्हाला विचारतोय समाज बदलतोय का, बदल होत आहेत का, हाच तो बदल आहे.
हो,
आज आपण पॉडकास्ट करतोय, आज तुम्ही बऱ्याच ठिकाणी पॉडकास्ट करताय.
येस. मला वाटतं वास्तव कट्टावरती पहिली तृतीयपंथी <laughs> अधिकारी.
येस, पहिलाच पॉडकास्ट आहे.
हा, तेच सांगते ना, बऱ्याच पॉडकास्टवर आहे. म्हणजे माझ्या गुरु आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठींचे बरेच पॉडकास्ट आहे, पण ते थोडंसं जरा दिल्ली, युपी वगैरे ह्या साईडला, त्यांनी महाराष्ट्रात पण बरेच केले. पण त्यानंतर आता कुठेतरी ना हे बदलायला सुरुवात झाली हळूहळू हळूहळू अनेक पॉडकास्टमध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि खूप ठिकाणी बोलवलं जातं मोठ्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये. जेव्हा मी आता म्हणजे आधी तरी ना मी दिसायची फक्त, म्हणजे मी कुठे गेली ना कार्यक्रमांमध्ये दिसायची, म्हणजे ठराविक ना नावं दिसायची सर. गौरीमा दिसायच्या किंवा सलमा दिसायच्या, लक्ष्मी मा दिसायच्या, ठराविक लोकं दिसायची की ते स्टेजवर दिसायचे काहीतरी करताना, काहीतरी दीपप्रज्वलनच कर, काहीतरी कर. भाषणं इतकी तेव्हा आमच्यामध्ये हे नव्हती आली, पण गौरीजींनी आणि लक्ष्मी मांनी ह्या सगळ्या गोष्टींना सुरुवात केली. मग ते हळूहळू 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 वाढ वाढलं सर, इतकं वाढलं की खूप छान पद्धतीने आता प्रत्येक मी बघते बऱ्याच प्रोग्राम्स, फॅशन शो असतात आमचे.
बरोबर.
मी स्वतः किती पाच सात इथे पुण्यामध्ये ऑर्गनाईज केलेत जाणीव हेल्पिंग फाउंडेशनच्या थ्रू. हे सगळं हळू किन्ने यशोदाईचा दरवर्षी असतो. आम्ही त्यांच्यासाठी आता कुटीर उद्योग काढले, सव्वा दोन कोटी रुपयाची आम्ही कुटीर उद्योगांसाठी मंजुरी मिळवली सर.
क्या बात है.
की हे जे मी तुम्हाला सांगितलं की माझ्यासोबत जी शिष्य आहे ती फक्त नववी शिक्षण झालं, पण परिवारापासून दूर झाल्यामुळे काय झालं सर, तिचं म्हणणं आहे की मी साडी तर नेसली पण मला भीक नाही मागायची.
ग्रेट.
तर मग मी तुम्हाला सांगितलं ना की आज मी thank thank you म्हणते की त्या आमच्या नायकजींना सर्व, त्या नायकजी आमच्यासाठी आज देवतुल्य झालेत का, की ते आम्हाला अलाव करत आहेत की काय केलं पाहिजे. आणि त्यामुळे त्यांचं बघून बघून आता आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकणे इतकी लायकी पण नाही आमची सर, पण आम्ही त्यांच्या पायाच्या धुळीच्या कणा इतपत प्रयत्न करतोय
बरोबर.
की त्यांनी आम्हाला अलाव केलं ना तर मी माझ्या चेल्यांना, तुला शिकायचंय का बाळा, तू शिक, नाही तुझं डोकं चालत ना आणि तुला काहीतरी काम टाकून देते, तू ते काम कर, नाही जमत आहे ना तुला मी हे हे शिकवते, तू हे कर.
बदल होतोय.
येस, खूप होतोय. आणि त्या समाजाच्या बदलाचा परिणाम आज आमच्या सगळ्या कम्युनिटीवर पण होतोय सर, की आम्ही पण त्या बदलामध्ये सामील व्हायला लागलो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि आता आवडतात लोकांना किन्नर दिदींना बोलवायला.
नक्कीच. कारण काय आहे, बदल जर होत असेल तर समाज पण स्वीकारायला तयार आहे आणि स्वीकारतोय.
येस, हो हो हो
जर बदलच होत नसेल तर अर्थातच पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो.
सर, हे बघा, जसं पुरुषांमध्ये सर्व पुरुषच चांगले असतात का?
नाही.
दोन चार बलात्कारी पण असतात.
येस.
स्त्रियांमध्ये सर्व स्त्रिया चांगल्या असतात का? दोन चार तशा पण असतात. आमच्यामध्ये पण एखाद दोन निघू शकता ना सर, कोणीतरी नालायक असू शकता ना सर, मी असू शकते नालायक स्वतः.
असणारच. असणार. पण पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बदल होतोय. आणखीन एक दोन तीन गोष्टी आहेत की बरेच समज गैरसमज असतात. म्हणजे जसं की आता आपण आज पॉडकास्टच्या शेवटाकडे आलोय, तर ज्यावेळेस एखादा किन्नर असेल किंवा तृतीयपंथी आपण म्हणतो, शेवट झाला म्हणजे अंत झाला किंवा निधन झालं, तर ते म्हणजे आम्ही ऐकलेले जे काही समज आहेत किंवा ते गैरसमज देखील असतील की रात्रीच अंत्ययात्रा काढली जाते, ती चपला मारल्या जातात वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी.
हो हो. हम्म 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 हो. हा, हे थोतांड खोट साफ. मी हे मी का सांगते हे माहितीये का, की मगाशी सांगितली बघा मी गोष्ट, आई वडिलांनी सांगितलं, मग ते मुलांवर झालं, मग ते सांगितलं.
येस येस.
तुम्ही वाळीत टाकलेलं होतं गावाच्या बाहेर.
बरोबर.
आमचं तिकडच्या तिकडे मग आमच्यासाठी रडणारं खडणारं कोणी होतं का? आमचे कोणी नातेवाईक येणार होते का रडायला?
नाही.
आणि त्याच्यामुळे आम्हाला तिकडच्या तिकडे दफन केलं. हे बघा, आम्ही पण हाडा माणसाची माणसं, आम्हालाही तुमच्यासारखंच स्त्री पुरुषांसारखं मानवासारखं आम्ही ज्या जाती धर्मात पंथात संप्रदायात जन्म घेतो त्याच पद्धतीने आम्हाला आमच्या अंत्यसंस्कार करून विलीन केलं जातं. हे खोटं का चपला मारतील आमचेच आम्हाला? किन्नर देवता आहोत आम्ही. I am proud of की मी ट्रान्सजेंडर आहे, मी तृतीयपंथी, मी किन्नर म्हणून म्हणणार मरणार आहे सर. मला याचा खूप मोठा अभिमान आहे, माझ्या संपूर्ण कम्युनिटीला याचा अभिमान आहे की मी किन्नर म्हणून मरणार आहे. शिवशक्ती स्वरूप आहोत आम्ही, अर्धनारीश्वर आहोत आम्ही. एक खूप मोठे साधू म्हटले की हे अर्धनारीश्वर ज्यांना तुम्ही सिक्स छक्का गुड म्हणतात ना, हे साक्षात प्रभू श्री शिवशंकरांचे स्वरूप आहेत, पार्वतीचं शक्तीचं स्वरूप आहे आणि हेच खूप मोठे आहेत.
अगदी नक्कीच, कारण हेच तर वास्तव कट्ट्यावरती वास्तव जाणून घ्यायचं होतं ना, म्हणून हा प्रश्न विचारला.
हो
नक्की, कारण जे समज आहेत गैरसमज आहेत, फक्त समज असतात किंवा गैरसमज असतात, परंतु त्याचं उत्तर कुणाकडून मिळत नाही, म्हणून खरं तर हा प्रश्न होता.
सर, आता बरेच एक एक गैरसमज मी असा खोडून पण काढते, म्हणजे माझ्या बाजूने मी तो तुम्हाला एक्स्ट्रा सांगते. बघा, लग्न केलं की मग त्या मुलांना कमेंट्स येतात, पैशासाठी केलं असेल, ती भीक मागेल, हा मागे पिशवी घेऊन फिरेल वगैरे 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 असं बोललं जातं. नाही हो, त्या मुलांनी बदलाकडे पाऊल टाकलंय. फॉरेन्समध्ये ट्रान्सजेंडर्सला मुलं होण्याच्या घटना आहेत.
बर
आपल्या तामिळनाडूमध्ये कप ट्रान्स कपल्सला बाळ होण्याच्या घटना आहेत. आपल्या पुण्याचं एक प्रसिद्ध कपल आहे, आता ते फॉरेनमध्ये आहे. सर, सगळं शक्य आहे. जर सायन्सबद्दल बोलत असेल ना तुम्ही, तर हिंदू सनातन धर्मापासून सायन्स आलं आणि ह्या सायन्सने आता तुमच्याच डोक्यातून तुमच्याच अभ्यासातून इकडचं हृदय तिकडे टाकणार, एका पुरुषाची स्त्री आणि एका स्त्रीचा पुरुष. सर, पुरुष ज्यावेळेस सर्जरी करून स्त्री होतात तर तुम्ही आम्हाला हिजडा गुड छक्का बिक्का बोलतात. सर, अनेक स्त्रिया आहेत ज्यांनी सर्जरी करून पुरुष झाले, त्यांना आमच्यामध्ये नाही देत ना तुम्ही, त्यांना का नाही टॉर्चर करत तुम्ही? काय म्हणता माहिती का, त्यावेळेस वंश वाढवण्यासाठी ती मुलासारखी होती, ती मुलगा झाली आणि मग आम्ही आम्ही वंश घालवला का? आहे ना मागे दोन वंशाचे दिवे. आणि कोणत्या वंशाच्या दिव्यांनी दिवे लावले सर? शेवटी आज माझ्या आईवडिलांचं नाव मीच मोठं केलं.
बरोबर.
यांनी बाकीच्यांनी काय कुदळी फावडे घेऊन काही बंगले नाही बांधले.
तसं असतं तर अनाथाश्रम झाले, वृद्धाश्रम झालेच नसते.
हो, मग काही वंशाच्या दिव्यांनी दिवे लावले. मग हे मुलांच्या बाबतीमध्ये जर जे आहे ना सर, ते खोडून काढलं पाहिजे की असं केलं जातं. नाही, ते ना सर स्वाभिमानाने या गोष्टींकडे वळतात आणि ते पण त्यांचं त्यांचं काम करतात.
ते दोन पैसे कमवतात, आम्ही आमचं काम करतो, आम्ही दोन पैसे कमवतो. आणि जसं तुम्ही नवरा बायको कामाला जातात ना, तसं आम्ही दोघं नवरा बायको का नाही जाऊ शकत सर?
जाऊ शकतो.
तुमची बायको दोन भांडे करत असेल आणि तुम्ही रिक्षा चालवत असेल, ते काम नाही आहे, काम आहे. मग मी भीक मागत असेल आणि माझा नवरा गाड्या धुवायला जात असेल समजा, काम आहे ना सर ते.
बरोबर.
कुठल्या कामाला लाज आहे का? नाही. मग आमच्यासोबत लग्न करणारे जे पुरुष आहेत ना, त्यांना जे टॉर्चर केलं जातं ना, म्हणून समाजामध्ये त्या गोष्टी हे झालं की तृतीयपंथीयांसोबत हे केलं जातं. आधी आधी तर असं होतं, हा ही लोक शादी होती क्या, होतं सर सगळं ठरवलं तर सगळ्या गोष्टी आहेत. कारण हिजड्यांना फक्त शारीरिक सुख नको नको असतं, त्यांना ना प्रेम हवं असतं, कारण ते एकटे असतात. परिवार समाज सगळ्यांनी तोडून टाकलं, कोणीतरी आला ना यार आयुष्यामध्ये की ज्याने स्वीकारलं, मग त्याने स्वीकारलं, तुम्ही स्वीकारा, सगळ्यांनी स्वीकारलं.
स्वीकारलं.
पण ठीक आहे चला, तुमच्या वंशाचे दिव्याचे झेंडे लावायचे असतील तुम्हाला <laughs> तर सर तुम्हाला आई नाही ना, मला घेऊन जा घरी आई म्हणून, मला म्हातारी आई म्हणून सांभाळा ना, आईच्या जागेवर मला आई म्हणून सांभाळा. तुम्हाला बहीण नाही, मला बहीण म्हणून सांभाळा. तुम्हाला मुलगी नाही, मला मुलगी म्हणून सांभाळा. तुम्ही ट्राय तर करा ना. फक्त बहीण मानली, भाऊ मानले ना आई मानली, जा ना घरी घेऊन सांभाळा, एका किन्नराला आई म्हणून सांभाळा. सर हे आमच्या कम्युनिटीने करून दाखवलंय. आमच्या कम्युनिटीचे एकही वृद्धाश्रम नाही.
क्या बात.
आम्ही आमच्या पूर्वजांपासून आजपर्यंत ह्या गोष्टींमध्ये पडलो नाही, कारण त्यांनी आम्हाला सांभाळलं, आम्ही त्यांना सांभाळणार. ही ना गुरुशिष्य परंपरेची संस्कृती आणि शिकवण आम्हाला आमच्या नायकांपासून मिळाली.
बरोबर.
म्हणून मी म्हणतो ना की मी आमच्या कम्युनिटीचे जे नायक्स असतात ना, त्यांना मी आता टॉप लेवल माझ्यासाठी ते देवे समजा, आमच्या कम्युनिटीसाठी ते देवे. मी हे का म्हणते सर प्रकर्षाने गोष्ट, की आजकाल त्यांनी इतक्या गोष्टी आमच्यासाठी छान आलो केल्या आहेत ना, की त्या सगळ्या आलो केल्यामुळे आम्ही खूप काही करू शकतोय सर. अदरवाईज मी इथे बसून बोलू नाही शकत माझ्या कम्युनिटीबद्दल.
बरोबर. नक्कीच. कारण खरं तर आपण बऱ्याच वेळा उल्लेख केला की भीक मागतायत, भीक मागतायत, तर किन्नर किंवा तृतीयपंथीच भीक मागत नाहीत, धडधाकट पुरुष सुद्धा भीक मागतात.
हा, हे तुम्हीच तुमच्या तोंडाने सांगायला पाहिजे सर, मी का सांगू?
त्याच्यामुळे भीक, येस, त्याच्यामुळे भीक भीक हा विषयच नाहीये.
ए सर, एखादा बोटावर मोजणे इतका पुरुष असतो, आमच्यातला एखादा नालायक निघाला तर तुम्ही काय म्हणता, तुमची कम्युनिटी हे थर्ड क्लास, हे थर्ड क्लास. पुरुषांमध्ये अरे लेकींवर बलात्कार करतात, बहिणींवर करतात, आईंवर करतात, लहान लहान पोरींवर करतात, म्हाताऱ्यांवर करतात. तुमच्यासारखी थर्ड क्लास मेंटॅलिटी नाही ना आमची.
बरोबर.
आम्ही स्त्रीत्व जपतोय.
हे समाजाने हे समाजाने आचरणात आणलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे.
हो, मला नव्हतं जगायचं बलात्कारी पुरुष नावाने, मला ते पुरुषत्व नकोच होतं.
बरोबर. बरोबर.
मी माझ्या स्वतःला वेगळं केलं, बस.
अर्थात कारण तुमचे विचार आणि तुम्ही ज्या गोष्टी करताय, तुम्ही ज्या पदापर्यंत गेलात, अर्थात याला एक गोष्ट पण कारणीभूत आहे, शिक्षण.
हे इथे Yes yes
अर्थात तुमच्याकडून माझी देखील अपेक्षा आहे की बाकी काही होऊ नये तर नाही हो, परंतु जेवढे तृतीयपंथी असतील त्यांना सामावून घेऊन शिक्षण त्यांचं करणं आणि शिक्षण त्यांचं होणं.
सर, माझ्यासोबत आलेल्या एका, sorry to interrupt you, but माझ्यासोबत आलेल्या शिष्याने त्याचा शिष्य क्रमांक सांगितला five five, बरोबर, ट्रिपल फाय, म्हणजे पाचशे पंचावन्न नंबरचा माझा शिष्य.
Five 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 triple yes,
खूप आहेत सर माझे बोटावर मोजणे इतके ज्यांना खरंच शिक्षणच नाही आहे आणि ज्यांना खरंच त्या गोष्टीशी होत नाही असे बोटावर मोजणे इतके चार पाचच शिष्य असतील की जे म्हणजे काहीच ऑप्शन नाही म्हणून ते सिग्नलवर किंवा ट्रेन्समध्ये किंवा ढोलकवर जात असतील. अदरवाईज माझा एक शिष्य इथेच मांजरीला सिरम इन्स्टिट्यूटला परमनंट आहे सर.
क्या बात.
माझा एक शिष्य इथे एच आर कंपनीमध्ये काम करतो. माझा एक शिष्य इंजिनियर आहे,
काय पाहिजे अजून, किती बदल पाहिजेत?
हो वकील आहेत. माझे शिष्य ना आपल्या आपल्या पदांवरती पोहोचले सर. मग त्यांची गुरु सुशिक्षित आहे ना, मग त्यांचे शिष्य पण सुशिक्षित असतात.
नक्कीच नक्कीच,
एखाद दोन जसं घरामध्ये लेकरं वाया जातात ना, एखाद दोन शिष्य गेले पण असतील वाया, पण ते माझं दुर्लक्ष नसू शकतं सर. ती त्यांची नीतिमत्ता आणि त्यांचे संस्कार असू शकतात. कारण मी सगळ्यांना सेम शिकवलं म्हणून सगळे जागेवर आहेत. म्हणून शिवलक्ष्मी आईसाहेबांचे चेले म्हणून घेणाऱ्यांनी शिवलक्ष्मी आईसाहेबांचाच आदर्श घेतला पाहिजे असं माझं म्हणणं नाही. पण सागरची शिवलक्ष्मी काय झाली तर त्या शिवलक्ष्मीचे चेले म्हणून आम्ही काय झालं पाहिजे हे तुम्ही संस्कार जर सोबत घेऊन फिरला तर मला वाटतं माझ्यासारख्या हजारो लाखो शिवलक्ष्मी अशा पॉडकास्टमधून आपल्या व्यथा भावना वास्तव कट्टामधून वास्तवदर्शी भावना प्रकट करू शकतो.
एक्झॅक्टली, नक्कीच. खरं तर यामुळंच खरं तर तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र आईसाहेब म्हणतोय. आईसाहेब, तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात. खरं तर तुमची पूर्ण कहाणी सांगितली. तुमचा जो काही सागर ते शिवलक्ष्मी हा जो प्रवास होता, ॲक्च्युली त्याला तीन शब्द, प्रवास हा तेवढा छोटा नाहीये.
शिव
हा तीस वर्षाचा जो काही प्रवास आहे हा खूप मोठा प्रवास आणि खडतर प्रवासातून तुम्ही आलात. तुमच्या जागेवर जर एखादा सर्वसामान्य माणूस असता तर त्यांनी तीन वेळा सुसाईड केली असती.
आम्ही तीन वेळा प्रयत्न करून पण मला जगायचं होतं म्हणून नाही केलं मी.
तुम्हाला जगायचं होतं, पण छोट्या दुःखाने सुद्धा सुसाईड करणारे कित्येक लोक आहेत. त्यांच्यापेक्षा मग मी तर म्हणतो तुमची कम्युनिटी चांगली.
येस, नक्कीच.
अर्थातच तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात आणि खूप वास्तववादी गोष्टी आज आम्हाला ऐकायला भेटल्या. तुमचा प्रवास मांडला आणि एक नवी ऊर्जा या पंथातील लोकांना मिळेल आजच्या या पॉडकास्टमुळे. त्यामुळे आपलं खूप खूप आभार. Thank you,
जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. खूप खूप धन्यवाद वास्तव कट्टाचे.
thank you.